36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
कळवण तालुक्यातील अभोणा येथील नांदुरी रोड परिसरात किराणा व्यापारी आणि समाजसेवक किशोर शहा यांच्या मालकीतील 6 पत्र्याच्या गाळ्यांना रात्री 12 वाजेच्या सुमारास भीषण आग लागली आहे. सदर गाळ्यातील व्यावसायिक यांच्या अग्नितांडवात लाखो रुपयांचं नुकसान झालं असल्याचं प्रथमदर्शनी समजतंय. आगीमध्ये व्यावसायिक अनुक्रमे दूध डेअरीचे संचालक प्रवीण सिंग सिसोदिया यांचे संगणक आणि डेअरीशी संबंधित अंदाजे 6 लाख रुपयांचे साहित्य आगीत जळून भस्मसात झालंय. यासोबत लागून असलेल्या गाळ्यातील रेडियम आणि आर्ट व्यावसायिक प्रदीप साबळे यांचे मशीन आणि इतर रेडियम साहित्य अंदाजे 8 ते 9 लाख रुपयांचं नुकसान झालंय. मोटारसायकल रिपेअरिंग आणि स्पेअर पार्ट दुकानाचे संचालक सुनील गायकवाड यांचे दुकान आणि घरगुती आवश्यक कागदपत्रे तसेच दुकानातील इतर साहित्य यांसह अंदाजे 9 लाख रुपयांचं नुकसान झालंय. इलेक्ट्रिक ऑटो पार्ट दुकानाचे संचालक राहुल साबळे यांच्या अंदाजे 1 लाख रुपयांचं नुकसान झालं असून शेजारी सप्तशृंगी स्लायडिंग ग्लासचे संचालक गणेश पाटील यांचे 50,000 रुपयांचे नुकसान झाले. कुशन वर्कचे संचालक हेमंत अहिरे यांचे फोमशीट आणि इतर फर्निचर नुकसानात अंदाजे 2 लाख रुपयांचे नुकसान झाले असल्याचं समजतंय. आग लागण्याचं नेमकं कारण अजूनही स्पष्ट झालं नाहीये. कळवण तालुक्यात या अगोदर आगीच्या घटना घडल्या की सटाणा किंवा मालेगाव येथून अग्निशमन बंबाला पाचारण करावे लागत होते. मात्र यात खूप अवधी जात असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान व्हायचं. परंतु मागच्या आठवड्यात कळवण नगरपंचायतीचे नगराध्यक्ष यांनी ग्रामपंचायतीस अग्निशमन बंब उपलब्ध करून देत लोकार्पण केला होता. अभोणा येथील आगीची घटना घडताच सामाजिक कार्यकर्ते दीपक वेडणे यांनी तात्काळ कळवणचे नगराध्यक्ष कौतिक पगार यांना रात्री 12 वाजेच्या सुमारास संपर्क करून अग्निशमन बंब पाठवण्यास सांगितले आणि अवघ्या काही मिनिटात अग्निशमन बंब पोहोचल्यामुळे पुढील अनर्थ टळलाय आणि नागरिकांनी समाधान व्यक्त करत कळवणचे नगराध्यक्ष कौतिक पगार यांचं कौतुक केलंय.
कळवण तालुक्यातील अभोणा येथे 4 गाळे नांदुरी रोडला परिसरातील व्यापारी समाजसेवक किशोर शाह यांच्या मालकीचे कुशन हाऊस, ॲल्युमिनियम काच गल्लास, बॅटरी हाऊस असे अनेक प्रकारचे 4 दुकानं होते. त्या दुकानामध्ये रात्री 12:30च्या सुमारास आग लागली. या आगीचे इतकं रुद्ररूप होतं की सगळे दुकानातले वस्तू जळून खाक झालेले आहेत. आणि इथून मागं जर कळवण तालुक्यात जर कुठे आगीच लागली, आगीचं अग्नितांडव जर सुरुवात झाली तर मालेगाव किंवा सटाण्यावरून अग्निशामक बंब बोलवण्यात येत होता. परंतु आता कळवणचे नगराध्यक्ष कौतिक महाराज यांच्या अथक प्रयत्नाने कळवण नगरपंचायतीला अग्निशामक नुकताच त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने बंब दिला. तर त्या अग्निशामक बंबाचं पाचारण करता सामाजिक कार्यकर्ते किशोर दीपक वेडणे यांनी रात्री 12:30 वाजता नगरसेवक कौतिक महाराज यांना फोन करून आगीचं माहिती देण्यात आली की अभोणा येथे आग लागली बा दुकानांना, तर त्यांनी तात्काळ अग्निशामक बंब कर्मचारी यांना बोलावून अभोणा येथे पाठवले. त्या अग्निशामक बंबामुळे जी मोठी हानी टळली आणि आग आटोक्यात आणण्यात 100% यशस्वी झाले. त्यामुळे येथील स्थानिक नागरिक कळवणचे नगराध्यक्ष कौतिक महाराज यांचे मन भरून कौतुक करत आहेत की ज्या आज आपल्या मालेगाव किंवा सटाण्यावरून येणाऱ्याचा जो वेळ जात होता ते एकदम कमी वेळात गाडी इथं दाखल झाली, याचं सर्वत्र कौतुक होत आहे. परंतु इथं कुशनच्या दुकानामुळे किंवा बॅटरी स्फोटक पदार्थ सगळे असल्यामुळे मोठी हानी टळली, कुठलीही जीवितहानी झाली नाही, हे अति महत्त्वाचं म्हणावे लागेल. G9 महाराष्ट्रासाठी कळवण अभोणा प्रतिनिधी दीपक बागुल.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी दीपक बागुल, कळवण.